जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही एक ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग पाचवा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आबासाहेब कालवश झाल्यानंतर मासाहेबांनी राजकारणातलं आपलं अंग काढून घेतलं आणि आमच्या पायाखालची धरणीच दुभंगली. तसे मराठी दौलतीत आम्हाला सहाय्य करणारी आमची अशी असंख्य माणसं होती. मोरोपंत, निळोपंत, दत्तो, प्रल्हाद निराजी, बाळाजी आवजी, नेताजी, जेधे, मालुसरे, एक की दोन असंख्य माणसं आमच्या जीवाला जीव देणारी, आमच्या शब्दाखातर तन मन धन वेचणारी, आमचा शब्दही खाली पडू न देणारी. त्यांचा आम्हाला आधार होता, म्हणूनच तर आम्ही स्वराज्याचा पसारा मांडला होता. त्यात आणखीन आणखीनच भर टाकीत चाललो होतो. परंतु तरीही मासाहेबांचं आमच्या राजकारणातलं स्थान अढळ असंच होतं. आमच्या हयातीतील दिवसने दिवस मोहिमा, मारामारी, भांडण आदीमध्ये जात होता. अशा वक्ती आमच्या अनुपस्थितीत दौलतीचा कारभार स्वतंत्ररित्या पाहणारं मासाहेबांच्या इतकं विश्वासू माणूस अन्य कुणीच नव्हतं. मासाहेब असल्या की आम्हाला गडाबाहेर पडायला कोणतंही भय वाटत नव्हतं आणि म्हणूनच मासाहेबांनी पुन्हा राजकारण पाहावं अशी आमची इच्छा होती. पण त्यांना तसं सांगण्याचं साहस मात्र आम्हाला होत नव्हतं. त्याचं कारण होतं आबासाहेबांचा मृत्यू. मासाहेबांना बसलेला धक्का एवढा जबरदस्त होता की त्यांचं सांत्वन करण्यासाठी आमच्याकडे शब्दच नव्हते. केवळ शंभूराजे पुढे झाले आणि त्यांनी मासाहेबांचा मार्ग रोखला म्हणून ठीक, अन्यथा अन्यथा आज मासाहेब हयातही नसत्या, त्या तेव्हाच सती गेल्या असत्या. पण आदिलशहाने पुन्हा माथावर केला. सुराज्यावर अजीज खान चालून आला आणि आम्ही आम्ही न सांगताच मासाहेब सरद्रेवर आल्या. पुन त्यांनी पुन्हा राजकारण करायला सुरुवात केली आणि आम्ही निश्चिंत झालो. आणि मग मग आम्ही आमच्या आरमाराच्या बांधणीला लागलो. त्याचवेळी बहिर्जी आमच्यासमोर उभा राहिला राजापुरात. बहिर्जी, जी राजे, काही खबर? औरंगजेबानं मिर्झा राजाची नेमणूक केली. खरं सांगतोस? जी. आणखीन काही? आदिलशहानं सलूक मोडला. म्हणजे काय केलं? आलमगीराच्या भयानं खवास खानाला दौलतीवर पाठवलं आहे. खवास खान सध्या कुठे आहे? कोकणात उतरतो आहे.
आम्हाला खवासखानापेक्षा मिर्झा राजाचंच अधिक भय वाटलं होतं. मिर्झा राजे जयसिंह म्हणजे एक पराक्रमी शूर कडवा राजपूत, औरंगजेबाचा उजवा हात. वेळेला मिर्झा राजे उपयोगी पडले नसते तर आलमगीराला तख्ताऐवजी नरकाची वाट पाहावी लागली असती. मिर्झा राजाचं हे ऋण निदान एक माणूस या नात्यानं औरंगजेबाला कदापि विसरता येण्यासारखं नव्हतं. पण आम्ही आलमगीराला माणूस मानायलाच तयार नव्हतो. न जाणो एखाद्या प्रसंगी औरंगजेब मिर्झा राजाचं ऋण विसरून त्याच्यावर चालूनच जायचा. एवढंच नव्हे तर त्याच्या मृत्यूचं निमित्तही बनायचा. पण ते काही असलं तरी आलमगीराकडे मिर्झा राजांच्या सारखा दुसरा वीर पुरुष नव्हता आणि नेमका तोच पुरुष औरंगजेबाने अचूक उचलून आमच्यावर रवाना केला होता. आम्ही धास्तावलो होतो तो केवळ याचमुळे. पण दौलत सांभाळायची तर धास्तावून चालायचं नाही याची आम्हाला वेळीच जाणीव झाली आणि मिर्झा राजे दक्षिणेत पोहोचेपर्यंत आम्ही आदिलशहाला मोडून काढण्याचा निर्धार केला. तुमची फूस असल्यामुळे शिवाजीने सुरतेची लूट केली असा आलमगीराने आदिलशहा व कुतुबशहा या दोघांवरही आरोप केला होता. नुसता आरोपच करून औरंगजेब थांबला नव्हता, तर त्याने या दोन्ही शाह्यांना धमकी दिली होती की सुरतेच्या लुटीची भरपाई तुम्ही दोघांनी करून द्यावी, अन्यथा होईल त्या परिणामास तुम्ही तयार राहावे. आलमगीराच्या भयाने सुलूक मोडून खवासखान निघाल्याचं ओळखायला आम्हास फार वेळ लागला नाही. शिवाय त्याच्याबरोबर दहा हजार सैन्य असल्याचे आमच्या कानी आले होते. आम्ही खवासखान मोडायचाच एका निर्धाराने निघालो आणि त्याच वेळी मासाहेबांचे एक खत आम्हाला पावले. मासाहेबांनी लिहिले होते, बाजी घोरपडे मुधळकर यांनी स्वधर्म साधनता सोडून यवन दुष्ट तुर्काचे कृत्यास अनुकूल होऊन दगाबाजीचे हुजरे करून विजापुरास येणे घडले. तेथे गुजरल प्रकार स्वारीची कैद ती तुम्ही समजलाच आहा. तोही प्रसंग श्री तुमचा मनोरथ सिद्धीस नेणे व स्वधर्म राज्य वृद्धी करणे म्हणून पार पाडला. सांप्रत पुन्हा दुर्बुद्धी धरून खवासखान विजापुराहून फौजेत सुद्धा रवाना झाले. त्याची हवेली बाजी यांनी लखम सावत व खेम सावत यांनी प्रतिज्ञापूर्वक जतन करून सेना समवेत निघाले. ते तिकडे येत आहेत. तुम्हास श्री सांब व आंबे यश देणार पूर्ण आहे. हे समयी त्यांचे वेढे घ्यावे आण आमचे मनोदय सेवटास नेणार. तुम्ही सुपुत्र निर्माण आहात. मासाहेबांचे खत हातात पडले आणि आमचाही माथा भडकला. बाजीची सारी दुष्कृत्य आमच्या समोर जशीच्या तशी उभी राहिली. रोहिडेश्वराच्या सेवेसाठी एक गाव वतन देणाऱ्या नि ज्या हाताने वतनाचा कागद दिला त्या दादाजी पंतांच्या हातास भर दरबारात कलम करण्यास हा बाजी घोरपडेच पुढे होता.
पिताजींना दगलबाजीने जेर करून विजापुरास आणण्यात आले त्या वक्तीही याच बाजी घोरपड्याने पुढाकार घेतला होता आणि हाच बाजी घोरपडे आमची पुणे सुप्याची जहागिरी बळकवायला आला होता. आणि खवास खान आमच्यावर चालून येतो आहे असं पाहताच हाच बाजी घोरपडे आम्हाला परास्त करण्याचा हेतू मनात धरून निघतो आहे. आम्ही स्वकीय असून परकीय यवनांच्या हितासाठी आम्हास नेस्तनाबूत करू पाहत आहे. आम्हास हे सहनच झाले नाही. आम्ही मागचा पुढचा कसलाही विचार केला नाही. मासाहेबांची आज्ञा शिरसावंद्य मानून तात्काळ फौजेनिशी मुधोळवर धावून गेलो. बाजीही तयारीतच होता. तो आपल्या दीड हजार स्वारांनिशी आमचा प्रतिकार करण्यास पुढे सरसावला. आम्हाला यकश्चित समजून पण त्याचं प्रायश्चित्त त्याला तात्काळ मिळालं. बाजी घोरपडे तेव्हाच मारला गेला. रक्तात पडलेल्या आणि अगदी अंतिम धडपड करणाऱ्या बाजीला आम्ही फक्त एवढंच म्हणालो, घोरपडे, माणसाच्या अखेरच्या क्षणी दुश्मनी संपते. वास्तविक तुम्ही शूर, घरंदाज, शहाण्णव कुळीतले. तुम्ही तर धर्माची अधिक जाण ठेवायला हवी होती. स्वाभिमानानं वागायला हवं होतं. हा मुलूखच तुम्हाला हवा होता तर तुम्ही तसं आम्हाला सांगायचं होतं. आम्ही खुशीने हिंदवी स्वराज्याचं नेतृत्व तुमच्या हाती देऊन स्वराज्याची चाकरी करीत राहिलो असतो. पण तुम्हाला स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास होता. स्वकीयांपेक्षा यवनावर तुमचा अधिक विश्वास होता. धर्मदेव तुमच्या दृष्टीने तुच्छ होते. म्हणूनच म्हणूनच तुमच्या नशिबी असा मृत्यू आला. घोरपडे, यवन आमचा दुश्मनच, पण स्वकीय दुश्मन आम्हाला अधिक धोक्याचा वाटायचा. म्हणूनच तर आम्ही जावळीच्या मोऱ्यांना प्रथम मोडून काढले. आज तुमची पाळी आली. आता आम्ही खेम सावंत नि लखम सावंतांना पाहून घेणार आहोत. ज्यांचं देव, देश आणि धर्मावर प्रेम नाही त्यांना जगायचा अधिकारच नाही. मुधोळ मारले आणि आम्ही कुडाळवर चाल केली. यावेळी आमच्या समवेत आठ हजार घोडदळ आणि दहा हजार पायदळ होते. स्वतः लखम सावंत बारा हजार हशमांसह कुडाळात आला होता. आणि त्याचवेळी खवास खान एका अवघड पण अडचणीच्या ठिकाणी निष्काळजीपणाने छावणी ठोकून बसल्याची खबर आमच्या कानावर आली होती. आम्ही ही संधी मोडली नाही. एका रात्री अचानक आमच्या सैन्यासह खवास खानाच्या छावणीजवळ येऊन पोहोचलो. यावेळी आम्ही आमच्या समवेत मुद्दामच मनेवार, भिल्ल, गौंड, कोळी आदी लोक अधिक संख्येने घेतले होते, कारण अडचणीच्या ठिकाणी हल्ला करण्यास याच लोकांचा अधिक उपयोग होतो असा आमचा अनुभव होता. हे सगळे लोक सोबतच्या गाड्यांचा कोट करून त्या अडून पुढे सरकत होते. एका मोक्याच्या आणि बळकट जागी येताच आम्ही आमचं सैन्य रोखलं. जासुसा करवी खवास खानाला निरोप धाडला.
तुझ्यासारखा मूर्ख तूच. या क्षणी तू अशी जागा शोधून त्या ठिकाणी बसला आहेस की ती जागा म्हणजे प्रत्यक्ष मृत्यूचं घरच आहे. कोकणची सर्व जमीन म्हणजे आमचा हिस्सा आहे. आमचं सैन्य साक्षात पिशाच्यासारखं आहे. एकदा अंगावर आलं की केवढीही कत्तल झाली तरी थांबायचं नाही. मूर्खा, आमच्या या जागेत आपल्या पावलाने माणूस येऊ शकतो, मात्र आमच्या इशाऱ्याशिवाय जाऊ शकत नाही. या क्षणी दख्खनमध्ये जे यवन आहेत त्यात तू पराक्रमी, शूर आणि थोर आहेस हे आम्ही जाणतो आणि म्हणूनच तुला सल्ला देतो की प्रातःकाल होण्याआधी तू ससैन्य निमूटपणाने इथून चालता हो, अन्यथा या क्षणात तुझी शोचनीय अवस्था झाल्याचं पाहणं तुझ्या दैवी येईल. वाटलं होतं खवास खानासारख्या पराक्रमी वीराला आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याची जाणीव होईल आणि मग आपल्याच सैन्याचा खून खराबा होण्यापरीस तो आमच्या सल्लानुसार वर्तन करील. पण तसे झाले नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणतात त्याचप्रमाणे घडले. त्याचा जवाब आला, स्वसामर्थ्याबद्दल एवढाच अभिमान असेल तर तुरंत यावे, आम्ही काही कमी नाही याचे प्रत्यंतर लगेचच येईल तुम्हाला. आम्ही तुमच्या इंतजारीत आहोत. आम्ही आमच्या फौजेला इशारा केला आणि आपण खरंच कोंडले गेलो असल्याची त्याची खात्री झाली. पण आता इलाजच नव्हता. प्रतिकार करणं त्याला भागच होतं. त्याने आपले डेरे उतरवले नि मोकळी जागा तयार केली. त्याचवेळी चोहोबाजूनी आमच्या सैन्यानं त्याच्या सैन्यावर गोळ्यांचा मारा सुरू केला. खवास खान धीराने तोंड देत होता. आम्ही आमच्या एका तुकडीला इशारा केला. आमची तुकडी इशाऱ्याबर हुकूम जोरात आत घुसली, पण खवास खानाचा साथीदार शाह हजरतने तेवढाच जबरदस्त रेटा देऊन ती मागे परतली. आमच्या सैन्याने पुन्हा उचल खाल्ली, पण आता शाह हजरतच्या मदतीला सिद्दी सरवर धावून आला. पण दोघांनाही मराठ्यांना आवरणे शक्य झाले नाही. हर हर महादेवची घनगर्जना करीत आमचं सैन्य तेव्हाच यवनात मिसळले. कापाकापी सुरू झाली आणि मराठ्यांना मागे रेटण्यासाठी खवास खानाने शेख मिरानला आघाडीवर पाठवले. शेख मिरान मात्र जबरदस्त होता. त्यानं मराठ्यांना रेटा दिला. अगदी धुमसचक्री झाली. दोन्हीकडचे लोक धारातीर्थी पडू लागले. शिर धडा वेगळी झाली. हात कलम केले गेले. बाण आणि भाल्यांनी अनेक लोक जखमी झाले. खाली रक्ताचा सडा आणि मासाचा चिखल साचला. पण पण हर हर महादेवची गर्जना करणारा मराठा मागे सरेना. या उलट तोबा तोबा, या अल्ला, भागो भागो हे हे आवाजच कानावर येऊ लागले. आणि मग मग आपलं सैन्य माघार घेऊन दिसेल त्या दिशेला पळ काढते आहे असं पाहताच नाईलाजाने केवळ प्राण वाचवण्यासाठी खवास खानालाही माघार घ्यावी लागली.
या युद्धात आमचेही तसे बरेच नुकसान झाले, पण नेताजी पालकर आणि बाजी सर्जेराव जेधे यांनी पराक्रमाची जी शर्थ केली त्याने आम्हीही अवाक बनलो. आम्ही दोघांचीही पाठ थोपटत म्हणालो, नेताजी, बाजी, या क्षणी तुम्ही दोघे नसता, तुमच्या समशेरी विजेवत लवलवल्या नसत्या तर आज आमचा पराभव अटळ होता. शाबास तुमची, आम्हाला सदैव तुमच्याबद्दल अभिमान वाटत राहील. आमच्या बोलण्याने ते दोघेही सुखावले. नेताजी म्हणाले, राज, लखम सावंताशी दोन हात केल्याशिवाय आमचं समाधान व्हायचं नाही बरं का. आणि आणि त्याच्या रक्तानं ही समशेर न्हाल्याशिवाय आम्ही ती म्यानही करणार नाही. बाजी जेधेही उद्गारले. त्यांचा हा उत्साह पाहताच आम्ही कुडाळवर चाल केली. कुडाळात स्वतःबद्दलचा फाजील आत्मविश्वास बाळगून असलेला मुजोर नि उन्मत्त लखम सावंत तयारीतच होता. आपण आम्हाला हा हा म्हणता परास्त करू अशी त्याची खात्री होती. आमचं सैन्य धावून जाताच त्यानेही प्रतिकार केला. बारा हजार धावून आले, पण किडा मुंगी मरावी तसे मारले जाऊ लागले. लखम सावंतला आपलं भवितव्य समजलं, त्यानं माघार घेतली. एवढंच नव्हे तर तो स्वतःला वाचवण्यासाठी फिरंगणात पोर्तुगीजांच्या आश्रयाला पळून गेला. लखम सावंत मोडला आणि आमची नजर फोंड्यावर गेली. फोंडा म्हणजे आदिलशहाचा जीव की प्राण. त्याच्या संरक्षणासाठी आदिलशाही शूर सरदार महाबत खान होता. प्रत्येक ठिकाणी फत्ते पावल्याने आमच्या सैन्याचा जोर वाढला होता. उत्साहाने सीमा ओलांडली होती. आम्ही तुरंत फोंड्याला धडक दिली, पण महाबत खान ही मजबूत होता. त्याने शर्थीची झुंज दिली. किल्ला तसा हाती येणार नाही याची खात्री पटताच आम्ही सुरुंग पेरले आणि इच्छेविरुद्ध किल्ल्याचे बुरुज उडवून लावले. हा हा म्हणता फोंडा हाती आला. महाबत खान आमच्या समोर हजर झाला. आम्ही त्याच्या पराक्रमावर लुब्ध झालो होतो. त्याचं शौर्य आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं होतं. त्याने दिलेली शर्थीची झुंज आमच्या हृदयात बसली होती. आम्ही त्याला आसन दिलं. त्याला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. राजा साहब, त्याने हाक मारली. बोला खान साहेब. हम कुछ और ही सोच के यहाँ आए थे. कोणता विचार करून आला होतात तुम्ही? मौत, मौत, क्योंकि हम हारे हुए हैं और और जो हारता है उसे सजाए मौत मिलती है. यवनांच्या राज्यात काय मिळतं याच्याशी आम्हाला काहीच कर्तव्य नाही. मात्र आम्ही गुणवंतांचं, मग तो आमचा गनिम का असेना, कौतुक करतो. आपल्याबाबतही असंच घडलं आहे. खानसाहेब, आपण ज्या जिद्दीने फोंडा लढविलात, आमच्या सैन्याला ज्या पराक्रमानं थोपवून धरलं, तो पराक्रम नि ती जिद्द वाखाणण्यासारखी होती. आम्ही तिचं कौतुक करतो. हम यह क्या सुन रहे हैं राजा साहब? एक सच, आणि म्हणूनच पराक्रमी माणसावर हत्यार उपसायचं नाही असा आम्ही निर्णय केला आहे.
फिर आप हमें कैसी कोठडी में बंद करना चाहते हैं? जी नहीं, आम्ही पराक्रमाला बांधू इच्छित नाही. उलट पराक्रमाला मुक्त केल्यानेच पराक्रमाचं तेज वाढतं, त्यात आणखीन बळ भरतं. खानसाहेब, आम्ही तुम्हाला बा इज्जत रिहा करत आहोत. आपण जिकडे जाऊ इच्छित असाल तिथं पोहोचविण्याची जिम्मेदारी आमची. आपण सकुशल आपल्या इप्सित स्थानी पोहोचणार नाही तो पावे तो तुमच्या हिफाजतीची जिम्मेदारी आमच्या लोकांच्यावर राहील. आप कहाँ जाना चाहते हैं? राजा साहब, हम तो आदिल शाह के वालिद है, विजापुर जाना चाहते हैं. फिर विजापुर तक पहुंचाने का इंतजाम हमने कर लिया है, आप जा सकते हैं. महाबत खान त्या चकित नजरेने क्षणभर आमच्याकडे पाहत राहिला. आम्ही खोटं बोलत नाही याची खात्री पटताच उठला आणि मग आम्हाला कुर्निसात करून निघून गेला. आम्ही समाधान पावलो. महाबत खान निघून गेला आणि आम्ही लगेच इब्राहिम खानाला पाचारण केले. इब्राहिम खान यवनच. त्याचा पराक्रम आम्ही पाहिला होता. त्याच्या मनगटाचं बळ जोखलं होतं. त्याची निष्ठाही आजमावली होती. जेव्हा इब्राहिम आमच्या मनात बसला तेव्हा आम्ही त्याला आमच्यासमोर बोलावले होते. इब्राहिम अदबीनं हजर झाला होता. इब्राहिम. जी राजा साहब. लोग हमें यवनों का दुश्मन समझते. हमने भी सुना है राजा साहब, परंतु हे खोटं आहे. आमची यवनांशी दुश्मनी नाही. फिर? त्यांची नियत खोटी आहे. आम्ही राम रहीम एकत्रच समजतो. स्वराज्यात यवन आणि हिंदू आम्ही सारखाच तोलामोलानं मोजतो. किंतु कुछ यवन राम को मानने ही के लिए तयार नहीं है. ते रहीमवरच्या प्रेमाने रामाला खत्म करू पाहत आहेत. इब्राहिम, तुम्ही खुशाल रहीमची पूजा मांडा. त्याचबरोबर आमच्या रीतिरिवाजानुसार आम्हालाही आमच्या रामाची पूजा करू द्या. बस, आमचं हेच मागणं आहे. पण काही यवनांना ते मंजूर नाही. यवना को ऐसा सोचना ही नहीं चाहिए, लेकिन वे यही सोचते हैं. गलत बात है. याबाबत आपलं काय मत आहे? राजा साहब, आम्हाला तुमची तत्व पटतात, म्हणूनच आम्ही तुम्हाला स्वराज्याच्या सेवेत घेण्याचा फैसला केला आहे. आपल्या धर्माच्या राज्याची सेवा करण्याचा मौका आम्ही सोडणार नाही राजे. मग आजपासून आम्ही तुम्हाला दोनशेची मनसबदारी देतो आहोत. शुक्रिया राजे, हम आपके हमेशा एहसानमंद रहेंगे. कृतज्ञतेपेक्षा आम्हाला तुमची निष्ठा हवी आहे. वह तो हमने अभी भी आपके चरणों में रखी है.
फिर हमने भी दो सौ की मनसबदारी के कागजात तयार रखे हैं. आणि आम्ही त्याला दोनशेची मनसबदारी बहाल केली. त्यानंतर त्याचा पराक्रम, शौर्य, जिद्द, आमच्यावरील निष्ठा याने आम्ही प्रभावित होऊन त्याला एक हजारी मनसबदार बनवण्याचाही निर्णय घेतला. राजगडावरचा आम्ही हा सोहळा संपन्न केला. इब्राहिमला बोलवण्यात गेलेला रक्षक एकटाच परत आला. खान कुठे आहे? आम्ही पुसले. पण घाबरलेल्या रक्षकाचं तोंड उघडण्याचं साहसच झालं नाही. तू बोलत का नाहीस? खान कुठे आहे? महाराज, खान. आणि पुढे.